नमस्कार मित्रांनो, मी Pradnyesh Molak म्हणजेच Saaku तुमचं पुन्हा एकदा Ziva Studios या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तसं एकदम टिपिकल वाटलं ना, काहीतरी भाषणबाजी करायला आलाय असं, तसं काही नाही आहे. मी युरोप फिरायला आलेलो आहे आणि युरोपमधल्या Hungary नावाची जी कंट्री आहे ईस्टर्न युरोपमध्ये, तिथे Budapest मध्ये मी फिरतोय आणि गेले काही दिवस Budapest मध्ये आहे. पुढचे एक दोन दिवस अजून थांबणार आहे. आणि माझ्या मागे जी बिल्डिंग तुम्ही बघताय ती Hungarian Parliament Building आहे, जी की अठरावं शतक संपत असताना बांधायला सुरुवात झाली आणि World War One World War टूमध्ये बऱ्यापैकी डिस्ट्रॉय झाली, तरीसुद्धा तिला वाचवण्यात आलं आणि तिला प पुन्हा एकदा रिस्टोअर, पुनर्जीवित करण्यात आलं. अशी ही ऐतिहासिक Hungarian Parliament Building आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला एक तिकीटची गरज आहे. सोळा युरोज ला ते तिकीट पडतं आणि ते तिकीट तुम्हाला साधारणतः फॉर्टी मिनिट्स, चाळीस मिनिटाची एक टूर तुम्हाला देतं. तर ती टूर घेऊन मी नुकताच बाहेर आलो आहे आणि म्हणून हा व्हिडिओ करतोय, कारण की आतमध्ये खूप काही बोलता येत नाही. ती गायडेड टूर असते, इंग्लिश लँग्वेजमध्ये किंवा इतरही लँग्वेजमध्ये ती अवेलेबल आहे. आणि अशा पद्धतीने मी हे समोर बघता ती दानुबी रिव्हर आहे, त्या रिव्हरच्या काठावरच हे Hungarian Parliament वसलेलं आहे. तर मी आता तुम्हाला आत घेऊन जाणार आहे, आतले काही व्हिडिओज तुम्हाला दाखवणार आहे. ज्या ठिकाणी फोटोज काढायला अलाउड नाही आहे तेवढा पॅच मात्र मला टाकता येणार नाही, परंतु जर मला इंटरनेटच्या माध्यमातून काही फोटोज मिळाले तर निश्चितच मी तुम्हाला ते अपलोड करून दाखवेल. इथे फॉर्मर हाऊस आणि करंट हाऊस असं आहे आणि साधारणतः दोनशे Member of Parliament या बिल्डिंगमध्ये बसतात. मंडे, ट्यूजडे, वेनसडे असं तीन दिवस पार्लमेंट हाऊस चालतं. आता समरची हॉलिडेज असल्यामुळे आता पार्लमेंटमध्ये एम पीज वगैरे कोणी दिसले नाही, परंतु काही कॉन्फरन्सेससाठी एम पीज तिथे येत असतात. अशा पद्धतीचं एक वेगळं पार्लमेंट हाऊस जिथे काही काय तुम्हाला म्हणजे दोन पार्टीजचं एक सरकार स्थापन होतं आणि बाकीचे सहा पार्टीज अपोजिशनमध्ये बसतात, असं हे युनिक पार्लमेंट आहे. हे असं म्हटलं जातं, it is one of the largest parliament house in Europe किंवा सेकंड लार्जेस्ट असं म्हटलं जातं. आणि बऱ्यापैकी रोमन कल्चरचा इन्फ्लुएन्स इथे आहेच, त्याला नाकारता येत नाही. आणि एका नदीच्या काठी बसलेलं हे पार्लमेंट हाऊस आज आपण बघायला जाणार आहोत. तर निश्चितच मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि इतरही व्हिडिओजला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल, कारण की वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येण्यासाठी मलासुद्धा तुमच्याकडनं कमेंटची अपेक्षा आहे, जेणेकरून मी जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला या अशा पद्धतीचे व्हिडिओज दाखवता येईल. पुन्हा एकदा या Hungarian Parliament Building जी आहे ती तुम्हाला दिसते की किती सुंदर अशी वास्तू आहे. आतनं तर फारच अप्रतिम आणि बाहेरनं सुद्धा तितकी सुरेख आणि रात्री लाइटिंगमध्ये भन्नाट अशी ही बिल्डिंग दिसते. तर मित्रांनो, हे जरी रिव्हर बँकच्या शेजारी असलं तरी हे मुंबईतलं हॉटेल ताज नाही आहे, ही हंगेरियन पार्लमेंटचं बिल्डिंग आहे आणि फारच अप्रतिम अशी बिल्डिंग मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली. तुम्हाला ती आवडली असेल अशी पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो आणि नव्या काहीतरी व्हिडिओजनी तुम्हाला पुन्हा एकदा भेटण्याचा एक योग येईल अशीच अपेक्षा पुन्हा व्यक्त करतो. तर मित्रांनो, निश्चित ह्या Ziva Studios चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, कारण की हे मराठमोळे व्हिडिओज युरोपात येऊन मला करायची एकच इच्छा आहे की की आपल्या लोकांनी परदेशात जावं, फिरावं, जग पाहावं. जर संधी असेल तर शिक्षणासाठी जावं, दुसरी संधी नोकरीसाठी मिळाली, उद्योग व्यवसायासाठी मिळावी तर ती सुद्धा करावी. अशा पद्धतीने हे व्हिडिओज मी करत आहे, जेणेकरून तुम्हाला एक कुतूहल निर्माण होईल आणि या व्हिडिओजच्या माध्यमातून एक प्रेरणा तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर निश्चित मला तुम्ही मेसेज करू शकता. माझ्या इंस्टाग्राम I डीला Zindagi Vasool विथ Saaku नावाचा इंस्टाग्राम I D आहे, त्याला तुम्ही भेट देऊ शकता. आणि सोलो ट्रॅव्हल जर करायचं असेल तर मी नक्कीच तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.